मित्रांनो, मी श्वेता माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? आशा करते की खूप छान असताल आणि तुमचा आजचा दिवस तर खूप छान जावो. तर आज आहे बुधवार आणि आता दुपारचे एक वाजत आलेले आहे. तर स्वरा आलेले आहे स्कूलवरून आणि शौर्य पण आहे घरातच. तर आज मी दुपारच्या जेवणामध्ये स्पेशल काहीतरी बनवणार आहे, तर तुम्ही पहा मी आज काय दुपारच्या जेवणामध्ये बनवणार आहे. चॅनलवर कोण नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच शेजारील असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला मी टाकलेल्या व्हिडिओची प्रत्येक नोटिफिकेशन मिळेल. आणि तुमचं असंच खूप सारं प्रेम आणि आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्या. तर चला मग आता मी रेसिपीला सुरुवात करते. तर मी आज बनवत आहे veg biryani. तर बिर्याणी बनवण्यासाठी मी इथं घेतलेले आहे बिर्याणीचे तांदूळ. तर हे पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. त्यानंतर त्यानंतर इथं गाजर कट करून घेतलं आहे, दोन टोमॅटो घेतला आहे. तर मी इथे सहा कांदे घेतले, साईजचे कोथिंबीर, लसूण, मिरची आणि अद्रक. तर हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो चिरायचा आहे. तर मी इथे दोन मोठ्या साईजचे बटाटे घेतलेत आणि वाटाणे. माझ्याकडे आता सध्या हे अवेलेबल आहे, त्याच्यामुळे मी हे सगळं वापरून veg biryani बनवत आहे. तर तुम्ही याच्यामध्ये फरसबी वगैरे यूज करू शकता, शिमला मिरची, पण आता सध्या ते माझ्याकडे अवेलेबल नाही आहे. त्यानंतर हे हा एवढा पनीरचा तुकडा पण माझ्याकडे शिल्लक आहे, तो पण मी थोडासा तेलामध्ये रोस्ट करून टाकणार आहे. तर चला मग आता बिर्याणीचा तांदूळ आहे ते भिजत घालते. तर हा तांदूळ पण आपल्याला कमीत कमी तीन ते चार पाण्याने वॉश करून घ्यायचा आणि भिजत ठेवायचा आहे. तोपर्यंत मी कांदा टोमॅटो वगैरे आहे ते कट करून घेते. तर राईस वेगळा शिजवून घेणार आहे मी आणि भाज्या वेगळ्या एका पातेल्यामध्ये करून घेणार आहे शिजवून आणि मग थर लावणार आहे. चला मग आता पुढची रेसिपी मी स्टार्ट करते. तर इथं मी कांदा आणि टोमॅटो आहे तो चिरून घेतलेला आहे. त्यानंतर तेल आणि तूप दोन्ही समप्रमाणात घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला खडे मसाले घालायचे आहे. तर खडे मसाल्यामध्ये मी दालचिनी, चक्रीफूल आणि लवंग याचाच वापर केलेला आहे. त्यानंतर हा जो आपण चिरलेला कांदा आहे हा छानपैकी भाजून घ्यायचा आहे.
तर तांदूळ भिजवून जवळजवळ वीस मिनटं तरी झालेले आहे. तर आता कुकरमध्ये मी डायरेक्टली हा भात शिजवून घेणार आहे. तर या भाताच्या आपल्याला दोनच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. तर कांदा छान भाजल्यानंतर याच्यामध्ये मी मिरची, कोथिंबीर, अद्रक लसूणची पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर ती छानपैकी आता फ्राय करून घेऊया. त्यानंतर आपल्याला टोमॅटोसुद्धा चांगले मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. तर veg biryani असो किंवा नॉनव्हेज बिर्याणी असो, ती करताना जर आपण सगळा जो काही जिन्नस आहे तो छान परतला तर बिर्याणीची चव अप्रतिम होते. त्यानंतर इथं मी गाजर, वाटाणा आणि बटाटा स्वच्छ धुवून घेतलेत. आता हा म मसाला बऱ्यापैकी छान परतलेला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. तर वाटणामध्ये मिरचीचा उपयोग केलेला आहे, त्याच्यामुळे मग आपण लाल तिखट वगैरे कमीच आपल्या आवडीनुसार टाकायचं आहे. तर इथं मी मिरची पावडर, हळद, त्याच्यानंतर सब्जी मसाला, गरम मसाला आणि बिर्याणीचा मसाला असतो, अशा प्रकारचे मसाले घेतलेले आहे. तर मुलांना पण खायचे आहे, त्याच्यामुळे मी तिखटचं प्रमाण थोडं कमीच घेतलं आहे. तर तुम्ही आवडीनुसार जास्त घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला ह्या भाज्या छान परतून घ्यायच्या आहे. तर भाज्या तळून सुद्धा ही बिर्याणी खूप छान होते, पण त्याला वेळ फार लागतो आणि आता जेवायची वेळ पण होत आलेली आहे, त्याच्यामुळे मला पटापट बनवायचं आहे. तर भाज्या आपण जितक्या छान परतून घेतो तितक्या त्या टेस्ट चांगली देतात. तर चवीपुरतं मीठ घालायचं बाकी आहे. तर भात बनवताना सुद्धा मीठ घातलेलं आहे, तर आपल्याला भाजीच्या पुरतं जेवढं हवं आहे तेवढंच मीठ घालायचं आहे. तर आता झाकण ठेवून आपल्याला वाफेवरच या सर्व भाज्या मस्त शिजू द्यायच्यात. तर पनीर आहे ते मी तो थोडंसं तेलावर फ्राय करून घेते. तर इथं भाज्या आपल्या छान शिजलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता त्याचं टेक्स्चर पण छान आलेलं आहे. तर तुपामुळे बिर्याणीची चव अप्रतिम येते. तर तुम्हाला आवडत असेल तर आवर्जून तूप घाला. तर इथं भात पण सुटसुटीत शिजवून घेतलाय मी. त्यानंतर पनीरचे छोटे तुकडे करून ते फ्राय करून सगळ्या भाज्या शिजल्यानंतर घालायचे, कारण पनीर काय शिजवायला लागत नाही. आणि वरून भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे. तर पुदिना असेल तर पुदिना पण घालू शकता, पुदिनाने पण बिर्याणीला एक छान चव येते. तर मी खूप सारी कोथिंबीर घातलेली आहे. त्यानंतर जो पूर्ण भात शिजवलेला होता तो पूर्ण थर मी त्या भाजीवर लावून घेतलाय आणि असे जागोजागी छेद करून याच्यामध्ये मी फक्त ग्रीन कलर वापरलेला आहे फूडचा.
तर या राईसवर सुद्धा आपल्याला चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि एक दहा मिनटं आपल्याला मीडियम फ्लेमवर हा राईस थोडंसं म्हणजे वाफ येईपर्यंत ठेवायचा आहे. तर हा भात मी शंभर टक्के शिजवल्यामुळे जास्त काही आपल्याला वेळ ठेवायची गरज नाही. त्यानंतर मी इथे बनवत आहे मस्तपैकी मठ्ठा. तर उन्हाळा आता चालू झाल्यासारखं वाटत आहे म्हणून मी इथं ताक आणलेलं आहे आणि मठ्ठा बनवायला आपल्याला हवं आहे जिरं, कोथिंबीर, मिरची, साखर, अद्रक आणि मीठ. तर एवढ्याच गोष्टी लागतात मठ्ठा बनवायला. तर हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ग्राइंड करून घेणार आहे, फक्त कोथिंबीर नाही ग्राइंड करणार. तर आता हे जे वाटण आहे ते आपण या ताकामध्ये घालूया आणि छान मिक्स करूया. तर हा मठ्ठा फ्रीजमध्ये एक तास ठेवल्यानंतर याची टेस्ट अजून खूप छान लागते. तर वरून घालायची आहे चिरलेली कोथिंबीर. तर कशी वाटली तुम्हाला माझी दोन्ही रेसिपी ते कमेंट करून नक्कीच सांगा. तर आता हा मठ्ठा मी ग्लासमध्ये घेते आहे. उन्हाळ्यामध्ये मठ्ठा आपल्या शरीरासाठी चांगला असतो. तर फायनली इथं माझी बिर्याणी पण तयार झालेली आहे. तर चला तुम्हाला दाखवते कशी झालेली आहे बिर्याणी. तर इथे तुम्ही पाहू शकता बिर्याणीचं टेक्स्चर खूप छान आलेलं आहे. तर आपल्या मसाल्यांमध्ये लाल कलर असतो, त्यामुळे मी फक्त ग्रीन कलरचा यूज केला आहे. तर इथे मी स्वरासाठी देत आहे veg biryani. तर कशी वाटली तुम्हाला माझी veg biryani किंवा व्हेज पुलावची रेसिपी ते एक, एक छान कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्हीही अशा प्रकारे व्हेज पुलाव बनवून बघा. तर आज मिस्टरांनी ही वेगळ्या प्रकारची काकडी आणलेली आहे, तर ह्याची चव खूप छान लागते. तर आता ही पण मी घेणार आहे व्हेज पुलावसोबत. तर इथं माझी काकडी कापून झालेली आहे. तर या सगळ्यांनी जेवायला.